नमस्कार मैत्रिणो, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण आलो आहोत दादर वेस्टला. तर बघू शकता टायटनचं शोरूम आहे आणि समोरच विसावा हॉटेल आहे. ह्या विसावा हॉटेलच्या लाईनीतच तुम्हाला आतमध्ये जायचं आहे सरळ सरळ. तिथे आहे हे आपलं आर्टिफिशियल या तुम्हाला ट्रेडिशनल असो या रिसेप्शनिस्टसाठी असो, तुम्हाला खूप सुंदर अशी jwellery आहे. Jayashree Collection खूप फेमस असं हे ठिकाण आहे दादर वेस्टला. कोणालाही विचारा Jayashree Collection कुठे आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲड्रेस देत आहे, त्या ॲड्रेसवर फक्त तुम्हाला यायचं आहे आणि आपल्या सर्वसामान्य पब्लिकला परवडेल, रिझनेबल असं मिडल क्लासला परवडेल अशा रेंजमध्ये ही jwellery भेटत आहे. इथे एवढ्या कमी रेंजमध्ये कुठेही jwellery भेटत नाही मैत्रिणींनो. खूप स्वस्तात आहे आणि रिझनेबल भावात आहे आणि प्लस ते लोक बोलतात पण गॅरंटी आहे. आणि खरंच एवढी jwellery मी फक्त आणि फक्त टी व्ही आणि प्रोग्राममध्येच बघितली होती. रिअली एवढं मस्त jwellery. आणि इथे एक गोष्ट म्हणजे मला आवडली ती म्हणजे इथे jwellery आहे ना तुम्हाला भाड्याने भेटते. एक दिवसाचा चार, दोन दिवसाचा चार, तीन दिवसाचा चार, तुम्ही जेवढे दिवस वापरणार तेवढ्याचा चार्ज लागणार. आणि हो, तुम्हाला सांभाळून वापरायची. आपण कोणतीही वस्तू भाड्याने घेतो ते ऑब्व्हियसली सांभाळूनच वापरतो. हां, आणि एक गोष्ट डेली यूजसाठी तुम्हाला जी मंगळसूत्र आहेत ना आपण रेग्युलर घालतो या साडी वेअरसाठी, बाहेर जाण्यासाठी पण, ती पण इथे अवेलेबल आहे. चोकर आहे, चोकरचे नेकलेस आहे, सेट आहे पूर्ण, मंगळसूत्रांचे सेट्स आहेत. तुम्हाला जो सेट तयार करायचा आहे तो तुम्ही सेट तयार करू शकता. आणि खरंच या शॉपला तुम्हाला नक्की व्हिजिट करायचं आहे. तर चला आपण आता व्हिजिट करूया. नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत Jayashree Collection इथे. Jayashree Collection हे दादर येथे आहे. दादर वेस्टला तर तुम्ही आलात, कबूतरखान्यापासून तुम्हाला सरळ यायचं आहे. विसावा हॉटेलची जी गती आहे तिथे तुम्हाला ते दिसणार आहे Jayashree Collection. हे इथं जी jwellery आहे ही आर्टिफिशियल jwellery आहे, जे की तुम्ही लग्न कार्यात असो या तुम्हाला अदर कुठलं ट्रेडिशनल फंक्शन असो, या jwellery जर तुम्हाला पाहिजे असेल पार्टी वेअर वगैरे तर तुम्हाला ह्या शॉपमध्ये भेटून जाईल. आणि स्वस्तात आणि मस्त जे रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. ला व्हिजिट करणार आहोत. तुम्हाला एकशे एक व्हरायटीचं कलेक्शन आणि जेवढं तुम्हाला चांगलं दाखवता येईल तेवढं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या दाखवणार आहे.
हे सर्व ट्रेडिशनल, हां, हे पूर्ण ट्रेडिशनल सेक्शन आहे.
वरचं कुठे? वरचं ट्रेडिशनल आहे का सगळं?
ह्याच्यामध्ये हे गोल्डन आहे, लेअरमध्ये येतो, कोल्हापुरी साज येतो. हे लेअरमध्ये हे ब्राईड लोकांसाठी आम्ही असे सेट बनवून ठेवतो, पण सगळ्याची प्राइस वेगवेगळी आहे.
अच्छा, आता प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी भेटून जाईल. पण स्टार्टिंग कितीपासून आहे तुमच्याकडे?
हो हो. चोकरमध्ये घेतलात आपण, जर हेवीमध्ये चोकर घेतली तर हेवीमध्ये चोकर आपल्याकडे अ, एक अठरा पंधराशेच्या पुढे आहे.
अच्छा, पंधराशेच्या पुढे.
पंधराशेच्या पुढे, हो.
ओके.
आणि जर सिम्पलमध्ये घेतलात तर सर्व आपल्याकडे वेगवेगळी रेंज आहे. साडेतीनशे पासून सुरुवात आहे. एकदम स्मॉलमध्ये घेतलात तर आपल्याकडे साडेतीनशे चारशे पासून पण आहेत.
हे असे पुतळी हार आहेत.
अच्छा, पुतळीहार कशी प्राइस किती आहे त्याची तरी पण?
हे आपल्याकडे वेगवेगळी रेंज आहे ताई. ही आपली सातशे पासून सुरुवात होते.
सातशे पासून सुरुवात होते.
हो हो पुतळी हारची.
खूप सुंदर. तर बघू शकता मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी आर्टिफिशियल jwellery आहे ताईंच्या शॉपमध्ये. आणि ही जी jwellery आहे तुम्ही बाहेर जर मार्केटमध्ये घ्यायला गेला तर तुम्हाला एकदम महागात भेटणार, पण आपल्या जयश्री कलेक्शनमध्ये तुम्हाला रिझनेबल भावात लग्न सराईसाठी या पूजेसाठी या ट्रेडिशनल लुकसाठी तुम्हाला खूप सुंदर अशा आणि पूर्ण तुम्हाला कॉम्बो पण बनवून भेटेल. जर कॉम्बो पाहिजे तुम्हाला, जे आवडेल ना ते तुम्ही स्वतः कॉम्बो बनवून घेऊ शकता इकडे आणि रिझनेबल भावात आहे. खूप सुंदर, बघू शकता.
ना हे ब्राईडसाठी आम्ही फक्त बनवून ठेवले आहेत. हा कोल्हापुरी साज आहे आणि हा नॉर्मल आपला ट्रेडिशनल हार आहेत. आणि हा पूर्ण आमच्याकडे कोल्हापुरी साज कोल्हापूर पॉलिशमध्ये घेतलात तर आठशे पासून सुरुवात आहे आणि जर मायक्रोमध्ये घेतलात तर पंधराशे पासून सुरुवात आहे.
अच्छा, कोल्हापुरी साज कितीपासून आहे स्टार्टिंग? अच्छा, पंधराशे पासून स्टार्ट आहेत.
हो, मायक्रोमध्ये म्हणजे ते आपल्या सोन्याच्या दागिन्यांबरोबर मॅच करू शकतो.
ओके.
आणि कोल्हापूर पॉलिशमध्ये थोडा येल्लो फिनिशिंगमध्ये, या हा ह्या फिनिशिंग मध्ये येणार ते.
अच्छा, येल्लो फिनिशिंगमध्ये, डार्क येल्लोमध्ये येतो. ओके ओके, वाव, खूप सुंदर, मस्तच.
आणि हे आहेत मायक्रोवाले.
अच्छा, हे मायक्रोवाले आहेत.
हो,
तर बघू शकता हे कोल्हापुरी साज जे आहे ते माय ह्याची स्टार्टिंग किती आहे?
ह्याची स्टार्टिंग रेंज आहे पंधराशे.
अच्छा, पंधराशे.
हो,
वाव, खूप सुंदर, मस्तच आहे एकदम. आणि हे काय आहे सांगू शकता? माळींमध्ये आहे ते?
हे थोडं फॅन्सी मध्ये येतात, साऊथ पॅटर्न मध्ये आहे ते. हे गोल्डन सेट आहेत साऊथ मध्ये, कॉम्बो मध्ये पण येतात.
अच्छा
सिंगल सिंगल पाहिजे असेल तर सिंगल सिंगल पण भेट.
अच्छा, सिंगल पण भेटून जाईल.
हो,
खूप सुंदर, मस्तच. मध्ये बघणार आहोत, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. हे कुठलं कलेक्शन आहे ताई, सांगाल का?
हे पूर्ण ट्रेडिशनल मध्ये मोतीमध्ये कलेक्शन आहे. आपल्याला पाहिजे तसे व्हरायटीज आहेत. मोतीमध्ये चोकर आहेत, मोतीमध्ये चिंचपेटी आहे.
वाव,
हे वाले फॅन्सी वाले चिंचपेटी आहेत.
हे कितीपासून स्टार्टिंग आहे?
हे आमच्याकडे अठराशे पन्नास पासून स्टार्टिंग आहे.
अठराशे पासून.
हो,
वाव, खूप सुंदर. आणि वरचे जे मोठे आहेत ते कितीपासून स्टार्टिंग आहे?
आपण जर लॉंग तन्मणीमध्ये घेतलं तर हे सर्व अठराशे दोन हजारच्या रेंजमध्ये आहेत.
अच्छा, अठराशे आणि दोन हजारच्या रेंजमध्ये.
हा,
खूप सुंदर, मस्तपैकी असं कलेक्शन आहे जयश्री कलेक्शनमध्ये. खरंच नक्की तुम्ही व्हिजिट करा आपल्या शॉपला, हक्काच्या शॉपला. आणि भारी आहेत. आणि एक आता तुम्हाला तर व्हिडिओमधून असं दिसतंय, पण रिअलमध्ये तर तुम्ही बघायला गेलात ना, एकशे एक डिझाईन्स वाटतात याच्यामध्ये.
हे कोल्हापुरी साज आहेत. हे वाले थोडी फॅन्सी मध्ये मोठी माळ आहे, म्हणजे आपल्या लेअर वाली जर ब्राईडला हवी असते तशी.
अच्छा,
हे कोल्हापुरी साज मध्ये पॅटर्न आहे.
हे स्टार्टिंग कितीपासून आहे याची?
मोत्यांमध्ये कोल्हापुरी साजची स्टार्टिंग ब्राईडसाठी जर एकदम म्हणजे हेवी लुकमध्ये जर घ्यायचं असेल तर त्याची रेंज दोन हजारच्या पुढे बसते.
अच्छा, दोन हजाराच्या पुढे.
हा, आणि या मोत्यांची आणि डायमंडची पूर्णपणे गॅरंटी येते. सेमी कल्चर मोती आहे, चांगल्यातला मोती आहे.
अच्छा, ओके.
हे चिंचपेटी आहे.
ओके, ह्या चिंचपेटी स्टार्टिंग
चिंचपेटीची स्टार्टिंग साडेसहाशे पासून आहे.
साडेसहाशे पासून. तर मैत्रिणी बघू शकता, रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे साडेसहाशे पासून स्टार्टिंग आहे हे. आणि लोकल असं व्हरायटी नाही आहे, हे चांगली स्टँडर्ड अशी मोत्यांचं आहे आणि ते लोक स्वतः गॅरंटी पण देत आहेत. खूप सुंदर असं.
हे लॉंगमध्ये तन्मणी आहेत आपले पारंपरिक.
अच्छा,
हे फॅन हा नऊवारी सहावारी सगळ्यावर घालू शकतो.
नऊवारीवर वगैरे पण घालू शकतो, छान वाटेल. हम्म, छान वाटेल.
हे पारंपरिक आपले फॅन्सीमध्ये पण आहेत. जे फॅन ह्याची पण सेम रेंजमध्ये आहेत, पंधराशेच्या पुढे, पंधराशे अठराशेच्या पुढे येणार.
ह्याची रेंज? तर खूप सुंदर असं मोत्यांचे कोल्हापुरी साज तुम्ही बघू शकता, दिसायला तर एक नंबर वाटत आहेत. आणि ह्या चिंचपेट्या आहेत. वाव, खूप सुंदर असं आहे, नक्कीच विजिट करा. शकता कॉपरमध्ये हे सेट्स आहे की जे तुम्ही ट्रेडिशनल लुकसाठी यूज करू शकता आणि खूप भारी आहेत साऊथ इंडियन लुकसाठी, खूप छान आहेत, एकदमच भारी भारी.
साऊथ इंडियन लॉंग सेट जे आहेत हे बाराशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, हे बाराशे पासून स्टार्टिंग आहेत.
हा, वेगवेगळी प्राइस आहे कॉम्बोमध्ये.
हे मटेरियल कुठलं आहे ताई?
हे कॉपर आहे ताई, प्रॉपर कॉपरमध्ये येतं.
कॉपरमध्ये आहेत. ओके
हे कॉपर फिनिशिंग मध्येच आहे.
ओके. आणि हे जे वरचे आहेत ते?
हे सर्व लावलेले आहेत. हे पण सेट कॉपरमध्येच आहेत. पूर्ण हा सेक्शन हा कॉपर सेक्शनच आहे. हा पूर्ण तुम्ही कॉपर प्रॉपर म्हणजे ज्यांना साऊथ इंडियन लुकसाठी हवं असतं हे जास्त घेतात.
ओके ओके, ह्याची प्राईस सांगू शकता का?
हे सर्व ह हजार बाराशेच्या पुढे आहेत.
अच्छा
आणि जर तुम्ही असे शॉर्ट सेटमध्ये घेतात तर साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, साडेतीनशेपासून स्टार्टिंग आहे.
हां,
हे गळ्यातले, गळ्याबरोबरचे स्टार्टिंग कितीला आहेत ह्याची?
साडेतीनशे.
साडेतीनशे, कुठलंही घ्या.
नाही, कुठलंही असं नाही, साडेतीनशे पासून स्टार्टिंग म्हणजे वेगवेगळी प्राइस आहे सर्वांची.
अच्छा, स्टार्ट साडेतीन, वेगवेगळी कॉस्ट आहे त्याची. ओके. आणि हे जे वरचे आहेत त्याच्या ते?
ह्याची पण नॉर्मल हे पूर्ण स्टोनमध्ये येतं कॉपरमध्ये.
अच्छा
ह्याचे कॉम्बो सेट्स आहेत. हे सर्व दोन हजारच्या दोन हजारच्या पुढे आहेत. दोन हजार अडीच दोन अडीच हजारच्या पुढे बसतात.
अच्छा, ओके, दोन अडीच हजाराच्या पुढे बसतात. वाव. तर ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही वेगवेगळं कलेक्शन आहे, तुम्हाला बघायला भेटेल. पण तुम्हाला नक्कीच आपल्या ह्या हक्काच्या शॉपला तुम्हाला पहिलं व्हिजिट करावं लागेल. व्हिजिट केल्याशिवाय तुम्हाला काय माहीत नाही पडणार, पण नक्कीच तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. बघू शकता ब्रायडलमध्ये जसं म्हणजे की आपण पिक्चर वगैरेमध्ये बघतो, जर एखादी हिरोईन जर लग्नाचा जसं आपण गेटअप करते त्यावेळेला जे गेटअप करतात ना दागिने, तेच दागिने तसेच व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे भेटून जातील. फॅन्सी, ट्रेडिशनल या तुम्हाला मूवीजमध्ये दाखवतात तशा प्रकारचे काही दागिने ह्या आपल्या जयश्री कलेक्शनमध्ये आहेत. खूप खूप सुंदर असं व्हरायटी आहेत आणि रिझनेबल, मेन गोष्ट रिझनेबल रेट आहे की जे मिडल क्लासवाले लोकांना पण असं परवडेल असं आपल्या हक्काचं दुकान आहे, जेणेकरून तुम्हाला काही जर तुम्ही बाहेर घेता लोकलमध्ये पाच ते सहा वेळा घातलात की गेलं, हे आपल्याला उलटं युजेबल आहे आणि टिकणारं आहे. मेन गोष्ट भारी कलेक्शन आहे. ह्याची स्टार्टिंग कितीपासून आहे ताई?
हे सर्व ताई कॉम्बोमध्ये आहेत. हे सर्व तीन हजारच्या रेंजमध्ये, तीन हजारच्या पुढे.
अच्छा, तीन हजाराच्या रेंजला येणार. ओके. आणि त्याच्या वरचे आहेत ते?
हे सर्व दोन हजारच्या पुढे, दोन अडीच हजारच्या पुढे येणार.
अच्छा, दोन अडीच हजाराच्या पुढे. आपण कॉम्बो बनवू शकतो स्वतःच्या ह्याच्यावर.
सिंगल पाहिजे तर हा सिंगल पाहिजे तर सिंग- हे सर्व सिंगल सिंगलच पीस आहेत, पण आम्ही असं कॉम्बो म्हणून ठेवलेले आहे.
कॉम्बो बनवून ठेवलेला आहे. Okay, super. आणि ह्याची वरच्याची जर आपल्याला घ्यायला गेलं तर ह्याची प्राइस काय जाईल एकाची?
अठराशे पर्यंत जाईल.
अठराशेपर्यंत जाईल.
हो,
वाव, खूप सुंदरच आहे एकदम आणि पूर्ण कॉपरमध्ये एकदम मस्तपैकी असं छान वाटलं एकदम. डिझाईन छान आहे आणि याला झुमका पण दिलेला आहे, बघू शकता. विथ काना इयरिंग्स पण येणार आहे ह्याच्याबरोबर. खूप सुंदर असे. आणि जे वरचे आहेत ते
तो पूर्ण ब्रायडल सेटच आहे.
ब्रायडल सेट आहे. ओके.
हो, फर्स्ट वाला जो दिसतोय तो पूर्ण ब्रायडल सेट आहे, तो अठ्ठावीसशेचा आहे.
अच्छा, अठ्ठावीसशेचा.
त्याच्यामध्ये अ, जशी साऊथ इंडियन नवरी जे केसांना वगैरे पूर्ण लावते त्या टाईपमध्ये पूर्ण कमरपट्ट्यापासून पूर्ण चोकर पासून लॉंग झुमका प्लस ते वेणीला जे लावतात ते पूर्ण सेट अठ्ठावीसशेचा आहे.
अच्छा अच्छा, पूर्ण कितीला येणार तो सेट जर घेत? पूर्ण सेट अठ्ठावीसशेला. अरे वा, मस्तच, खूपच छान आहे एकदम. बघू शकता अठ्ठावीसशेच्या रेंजला आहे तो पहिला जो आपण बघत आहात तो. एव उलट एवढं सर्व व्हरायटीज तुम्हाला अठ्ठावीसशेमध्ये कुठेच भेटणार नाही. बघू शकता ह्याच्यामध्ये सेट्स. वाव, खूप सुंदर आहे एकदम, भारी. म्हणजे हा पूर्ण हेच येतो, सेटच येतो.
हो, हा पूर्ण सेटच आहे. हा पूर्ण पंचवीसशेचा सेट आहे.
अच्छा, पंचवीसशेचा आहे.
त्याच्याबरोबर हे वेणीला लावायचे आहेत, कमरपट्टा आहे, बाजूबंद आहे, इयरिंग्स आहे, बिंदी आहे.
ओके, मस्तच, खूपच छान. पंचवीसशेला म्हटल्यावर भरपूरच भारी, खूप छान. ब्राइडल में दिखाइए ना, ग्रीन में.
ग्रामचे काउंटर आहे. हे वन ग्रामच्या, हो हो, वन ग्राम मध्ये आहे.
अच्छा, वन ग्रामचं आहे.
हे वन ग्रामची स्टार्टिंग रेंज शॉर्ट नेकलेस घेतला तर पूर्ण बाराशे पासून दोन हजार पर्यंत आहे. आणि लॉंग मध्ये घेतला तर आपण दोन हजार पासून अडीच तीन हजार पर्यंत सुद्धा आहे.
अच्छा
सगळ्याची वेगवेगळी रेट आहे. तुम्हाला जसं घ्यायचंय, नाजूक मध्ये घ्यायचंय, वेगवेगळ्या वेगवेगळी रेंज आहे सर्वाची.
अच्छा. आणि ते वरचं जे मंगळसूत्र आहे सेकंडवालं, चार हजाराच्या रेंजचं आहे. ओके, वाव, खूप सुंदर आहे. हे तुम्ही सेट पण घेऊ शकता पूर्ण, पट्टी हार, वरचा गळ्याचा हार आणि प्लस मंगळसूत्र विथ कानातले.
वन ग्राम मध्ये.
हे जर आपल्याला पूर्ण सेट घ्यायचं असेल तर तो पण भेटून जाईल.
हो हो, जसा तुम्हाला जसा हवा तसा भेटू शकतो.
खूप सुंदर. आणि मंगळसूत्राची स्टार्टिंग सांगाल का कितीपासून आहे?
मंगळसूत्राची स्टार्टिंग असे वाटीवालं घेतलं आपण,
वाव, खूप सुंदर आहे असं डिझाईन.
मंगळसूत्राची स्टार्टिंग रेंज दोन दोन अडीच हजार पासूनच स्टार्ट होतं.
वाटत पण नाही की खोटं आहे करून, असं रिअल वाटतं असं बघायला. खूप सुंदर. पेंडलच एवढं हेवी आहे की विचारू नका. मस्त. आणि जसं मटेरियल आहे तशी प्राइस ॲक्च्युली त्या मनाने बरोबरच आहे, कारण का मटेरियल पण तसं आहे, छान आहे, पट्टीमध्ये दिलेलं आहे, खूपच भारी.
हे अडीच हजार तीन हजारच्या रेंजमध्ये आहे.
अच्छा, अडीच आणि तीन हजाराच्या रेंजमध्ये.
हो, आपण जसं घेणार तशी डिझाईन आहे.
आणि हा हार कसा आहे सांगू शकाल का?
वाव, खूप सुंदर आहे असं ट्रेडिशनल नवरीसाठी खूपच सुंदर वाटेल.
हा वन ग्राम मध्येच आहे. हा आपल्याला चार साडेचार हजार पर्यंत आहे
चार साडेचार हजारपर्यंत भेटेल. विथ कानातले आहेत ना त्याच्यावर?
विथ इयरिंग्स. हो,
वाव, खूप सुंदर. आणि इथे जी अ, मोठी मंगळसूत्र आहे, आगरी कोळी मंगळसूत्र.
ही सर्व तीन साडेतीन हजारच्या रेंजमध्ये. सगळ्याची वेगवेगळी रेंज आहे ताई आमच्याकडे. जसं आपण घेणार, हा वेगवेगळी रेंज आहे.
अच्छा,
तीन आहे, तीन हजार आहे, साडेतीन हजार आहे, चार हजार आहे.
ओके
वन ग्राम मध्ये आहेत पण हे मंगळसूत्र.
ओके. आणि इथे चैनी आहेत त्या या बॉईज विथ गर्ल्स दोन्ही आहेत.
हो,
ओके. चैनीची स्टार्टिंग कितीपासून आहे?
स्टार्टिंग रेंज दोनशे पासून आहे.
अच्छा, स्टार्टिंग रेंज दोनशे पासून आहे. खूप सुंदर आणि वाटत पण नाही आहे की खोटं असं jwellery आहे. खरंच घातल्यानंतर पण असं कोण बोलणार नाही. मस्तच, खूप छान आहे. बघू शकता ह्याच्यामध्ये नेकलेस विथ मंगळसूत्र वगैरे अशी डिझाईन्स आहेत. खूप भारी भारी आहेत. तुम्हाला ज्या म्हणजे अ, जो सेट पाहिजे आहे तो सेट तुम्ही स्वतः बनवून इथे घेऊ शकता आणि रिझनेबल रेटमध्ये आहे. मार्केटपेक्षा तरी खूप कमी किमतीमध्ये आपल्या दादर वेस्टला जर तुम्ही आलात तर खूप स्वस्त असं जयश्री कलेक्शनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. वाव, आता हे
हे बांग हे वन ग्राम मध्ये बँगल्स आहेत. हे बावीसशे तेवीसशे त्या रेंजमध्ये सिक्स बँगलचे सेट आहेत.
वाव
पाटली डिझाईन पाहिजे, पाटली डिझाईन आहेत. दोन कडेमध्ये हवंय, दोन कडेमध्ये सुद्धा डिझाईन्स आहेत.
वाव,
सिक्स बँगलचे सेट आहेत हे.
खूप छान,
ब्राईड लोक वगैरे घेतात म्हणून आम्ही असे सेट बनवून ठेवले.
खूप सुंदर, मस्त, एकदम छान असे नेकलेस. आणि हे नेकलेस कितीपर्यंत आहे स्टार्टिंग?
हे लॉंगवाले नेकलेस अडीच हजार तीन हजारच्या रेंजमध्ये आहेत.
अच्छा, अडीच ते तीन हजाराच्या रेंजमध्ये भेटून जाते.
हो,
खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
राणी हार वगैरे सुद्धा आहे. हे बघा, राणी हार आहे, शाही हार आहे.
वाव
ह्याची पण वेगवेगळी रेंज आहे.
वाव, हा राणीहार बोलतात ना?
हो, तो आपल्याला दोन हजार सव्वीसशे च्या रेंजमध्ये आहे.
वाव, खूप सुंदर कलेक्शन आहे असं, मस्तच.
हे सुद्धा वन ग्रामचे चोकर्स आहेत.
वाव, ह्याची स्टार्टिंग कितीपासून आहे?
सेम रेंजमध्ये, म्हणजे तीन साडेतीन च्या रेंज.
अच्छा, तीन साडेतीन हजारापासून स्टार्टिंग आहे.
हो, कारण हे हेवीमध्ये आहेत आणि हे ब्रायडलसाठी जास्त करून ब्रायडल लोक घेतात. हे ब्रायडलसाठी जास्त आहे.
ओके, खूप छान, मस्तच कलेक्शन आहे. आणि आणि हे काय बोललात?
हे कुंदनमध्ये आहे.
कुंदनमध्ये.
हो, कुंदनमध्ये आहेत ब्रायडल सेट.
वाव, हे न ह्याला बरं लग्नात रिसेप्शनसाठी तर खूपच भारी आहेत. घागरा वगैरे ह्याच्यावर घालण्यासाठी मस्तच. ह्याची स्टार्टिंग कितीपासून आहे कुंदनमध्ये?
तीन हजार चार हजार असे आहेत.
अच्छा, तीन हजार आणि चार हजारापासून स्टार्टिंग आहे.
आणि आमच्याकडे कुंदन jwellery जास्त करून रेंटवरती सुद्धा भेटते.
अच्छा, रेंटवर पण देता तुम्ही? रेंट कसं काय घेता ताई?
जसा तुम्ही सेट घेणार तसा रेंट असेल.
अच्छा, किती दिवस तरी पण ते वापर
तुम्ही ज्या दिवसापासून घेऊन जाणार त्या दिवसापासून रेंट पर डेचे चार्जेस असतात.
पर डेचं चार्ज लागणार. ओके. आणि जर अ, एखाद्याचं काय अ, अ, हे झालं, तुटलं वगैरे, तर त्याचं तुम्ही ते पूर्ण हे जे लागणार ना चार्जेस त्या नेकलेसचे?
तुम्हाला डिपॉझिट ठेवावं लागतं. हो.
ओके. नाहीतर मग असं नको व्हायला की कस्टमर घेऊन गेला, जसं आपल्याला पाहिजे तसं घातलं, असं पण नाही.
नाही,
तुम्ही तुमच्या ह्याच्याने नीट वापरून दिलात, तेवढ्याच रेंजमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
खूप सुंदर, मस्तच.
सेट्स आहेत पूर्ण कुंदनमध्ये. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हातातलं, नाकातलं वगैरे पूर्ण सेट्समध्ये भेटतात.
वाव,
लॉंग सेट होतो, म्हणजे अंगठी असते त्याच्यामध्ये, बाजूबंद असतो, कानातले पूर्ण आपले चांदबाली टाईपमध्ये कानातले येतात. हे पूर्ण सेट तसेच आहेत, माथापट्टी वगैरे.
खूप सुंदर. हे सेट कितीला पडतो हा पूर्ण आपल्याला घ्यायला गेला तर? फुल सेट?
हा फुल सेट ताई दहा हजार पर्यंत वगैरे जातो, आठ नऊ दहा.
अच्छा, दहा हजार, आठ नऊ दहा, जसं घेईल तसं आहे.
हो हो.
ओके, मस्तच. डिझाईन मेन गोष्ट म्हणजे छान आहे, एकदमच भारी.
घेणारे घेतात रेंटवरती पण.
अच्छा, हे रेंटवर पण देता तुम्ही?
हो, हेच रेंटवरती जातात कुंदनमध्ये.
अच्छा, हेच रेंट. अच्छा, कुंदन.
हो, हे जे असतात हे रेंटवरती जातात.
ओके ओके. तर बघू शकता, हे जे कुंदनची jwellery आहे ना, ही तुम्हाला रेंटवर पण भेटणार आहे. तुम्ही jwellery जशी ते देतील तसं तुम्ही सांभाळून आणून त्यांच्याकडे परत द्या. ज्या रेटमध्ये तुम्हाला भेटेल त्याच रेटमध्ये भेटणार आहे. उलटं बरं आहे की की तुम्ही दोन दिवसासाठी म्हणा या तीन दिवसासाठी घेतला तर तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये एक दोन दिवसाचे चार्जेस लागतील, किती असेल ते. खूप मस्त. तर हे मंगळसूत्र कितीपासून स्टार्ट आहे ताई?
शंभर पासून
कुठलंही म्हणजे स्टार्टिंग रेंज शंभरपासून आहे.
स्टार्टिंग रेंजच शंभर आहे.
आणि हाय लेवल जर बघितलं तर कितीपर्यंत भेटेल छोटी मंगळसूत्र शॉर्ट्स?
अडीचशे, अडीचशे साडेतीनशे.
अच्छा, अडीचशे ते साडेतीनशेच्या रेंजपर्यंत भेटून जातील. तर बघू शकता डिझाईन्स मस्त एकदम नाजूक आहेत, जे की ऑफिसवेअर जे मुली असतात, ट्रेनमधून प्रवास करतात वगैरे, त्यांच्यासाठी बेस्ट आहे की हलके एकदम घालून म्हणजे बरं आहे आपलं साधं आणि आणि मस्त पण डिझाईन्स आहेत, खूप छान आहेत आणि रिझनेबल रेटमध्ये आहेत.
हे बघ, हे प्रॉपर आपलं सिल्वरमध्ये येतं. हे आठशेचं आहे डेलिकेट.
अच्छा अच्छा, सिल्वरमध्ये येतं. वा, खूप सुंदर. आणि हे काय आहे सांगू शकता का?
हे आपलं डेली वेअरसाठी काय काय जण चैन घालतात ना, त्याच्यासाठी फॅन्सीमध्ये थोड्या चैन्स आहेत, म्हणजे तुला गिफ्ट देण्यासाठी वगैरे पण तू घेऊ शकतेस.
ओके, त्यांच्यासाठी. वाव, खूप सुंदर, खूप सुंदर आहे, मस्तच. वाव, इथे डिझाईन्स पण बघू शकता, एकशे एक डिझाईन्स आहेत मंगळसूत्राच्या आणि खूप नाजूक आहे एकदम. शंभर रुपयापासून स्टार्टिंग भेटेल तुम्हाला, ते साडेतीनशे ते तीनशे रुपयांपर्यंत भेटून जाईल.
लॉंग मंगळसूत्रामध्ये पण वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्ही बघू शकता. इथे पण आमच्याकडे साडेतीनशे पासून पूर्ण सोळाशे पर्यंतच्या सोळाशे अठराशे रेंजपर्यंत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पेंडंट येणार. एडी पेंडंटमध्ये सुद्धा आहेत वेगवेगळे पेंडंट, तुम्हाला जसे पाहिजे तसे भेटणार.
अच्छा, हे मस्त फॅन्सी साडीवर घालायला खूप छान आहे तसं ते.
हे फॅन्सी मंगळसूत्र आहे. तसे पट्टी मंगळसूत्र हवे असेल तर पट्टी मंगळसूत्र
अच्छा, पट्टी मंगळसूत्र पण भेटतात. पट्टी मंगळसूत्र स्टार्टिंग कितीपासून आहे?
सा साडेचारशे.
साडेचारशे पासून आहे. तर बघू शकता पट्टी मंगळसूत्रामध्ये तुम्हाला साडेचारशे पासून स्टार्टिंग आहे. आणि जर तुम्हाला फॅन्सी पाहिजे असेल, रेग्युलर यूजसाठी पण पाहिजे असेल तर तुम्हाला जयश्री कलेक्शनमध्ये भेटून जाईल. खूप सुंदर आहे आणि पॅन्डल पण एकदम भारी आहेत, हेवी पॅन्डल्स आहेत एकदम. आणि डिझाईन्स नॉर्मल तुम्हाला जसं पॅन्डल पाहिजे आणि विथ इयरिंग्स पण भेटून जाते तुम्हाला. कानातले पण आहेत ह्याच्यामध्ये, बघू शकता, मस्त आहेत आणि जसं पाहिजे तसं.
सर्व साध्या मोतीमध्ये आहेत, म्हणजे ज्यांना वन टाइम यूजसाठी, ज्यांना जास्त म्हणजे नाही खर्च करायचा आहे किंवा कोणाला आपल्याला नाही परवडत त्यांना त्यांच्यासाठी पण आहे. हे साध्या मोतीमध्ये आहे. आपल्या हे आपल्याला साडे अडीचशे तीनशे साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे. वेगवेगळे आहे हे पण, ह्याला पण वन टाइम यूजसाठी वापरू शकता तुम्ही.
अच्छा, वन टाइम यूजसाठी वापरू शकता. खूप सुंदर. म्हणजे असं काही नाही, वन टाइम यूज तुम्ही तुमच्या वापरण्यावर पण डिपेंड असेल. तुम्ही घेतला तर उलटं हे पण चांगलं आहे. आणि जे तुम्हाला आधी दाखवलं व्हिडिओच्या माध्यमातून ते जे आहेत ते हाय क्वालिटीचे आहेत, जे की ब्रायडल या ट्रेडिशनलसाठी ते त्या क्वालिटीचे आहेत. खूप सुंदर अशा चिंचपेटी वगैरे, मस्त असे नेकलेस आहेत. आणि हे पण छान आहे, आपण नऊवारीवर वगैरे घालायला उलटं खूप मस्त वाटेल हे गळ्याबरोबर पेंडल. छान डिझाईन्स अशा आहेत. ह्याची प्राईस स्टार्टिंग कितीपासून आहे? अडीचशेपासून ना?
अडीचशे पासून आणि लॉंगमध्ये घेतला तर चारशे साडेचारशे.
चारशे साडेचारशेपर्यंत
गोल्डन सेक्शन आहे. हे आपल्याला साध्या क्वालिटीमध्येच आहे. हे पण ह्याची पण क्वालिटी तशी चांगली आहे, फक्त कमी रेंजमध्ये आहे.
कमी रेंजमध्ये आहेत. ओके, you
हो, ज्यांना वन टाइम यूजसाठी हवं असतं त्यांना पा हे चोकर असे आहे ते पाचशे साडेपाचशेपर्यंत भेटून जातात.
खूप सुंदर,
साडेचारशेपासून सुरुवात आहे यांची, साडेसहाशे साडेपाचशे आपण जसं घेणार तसं आहे. हे वाले सेट्स,
खूप सुंदर. बघा, बघू शकता हे गोल्डनमध्ये आहेत पूर्ण असे.
हे पूर्ण डायमंड सेट आहेत. हे अडीचशेपासून सुरुवात आहे, अडीचशेपासून साडेआठशेपर्यंत आहे.
अच्छा अच्छा, हे अडीचशेपासून आहे डायमंड सेट.
ब्रायडल सेट बनवून ठेवलेला आहे आम्ही. हे पण साध्या क्वालिटीमध्येच आहे, पण चा म्हणजे चांगली क्वालिटी आहे. ज्यांना वन टाइम यूजसाठी हवं असतं, कमी रेंजमध्ये हवं असतं, पण ब्रायडल सेट पूर्ण आहे. हा आम्ही बनवून ठेवलेला आहे. आपण जसं घेणार तसं.
हा कितीपर्यंत जातो तरी पण?
तरी हे पूर्ण म्हणजे वेगवेगळी रेंज आहे ना. आता कोल्हापुरी सातशे असेल, कोल्हापुरी सातशे समजा चारशे पाचशे असं असेल, वेगवेगळी रेंज आहे.
अच्छा अच्छा, वेगवेगळी कॉस्ट आहेत.
चोकर हो, हे आपण जे कान घेणार हे साडेतीनशे पासून सुरुवात आहे.
वा वा, खूप सुंदर.
हे ना पूर्ण एडी सेट आहे. हे जर तुम्ही डेलिकेटमध्ये घेतलात तर आपल्याकडे साडेसातशे सातशे पासून पण आहे. आणि जसं आपण घेणार म्हणजे ब्रॉडमधले घेतले तर हजार बाराशे पंधराशे सोळाशेच्या रेंजमध्ये सुद्धा आहेत. आणि पूर्ण ब्रायडल सेट हवे असतील तर ते अडीच साडेतीन हजारपर्यंत आहे.
तर भेटून जातील. तर खूप सुंदर अशा डिझाईन्स आहेत. तुम्हाला डायरेक्टली सेट आहेत, अं, गळ्यातला नेकलेस प्लस तुम्हाला इयरिंग आहेत कानातले, खूप सुंदर असे आहेत. आणि हे अं, काय बोलतात त्याला, अमेरिकन डायमंड?
अमेरिकन डायमंडमध्ये हो, पूर्ण हे लॉक स्टोन येतात आणि पूर्ण
अच्छा, अमेरिकन डायमंडमध्ये. ओके, ह्याची स्टार्टिंग रेंज कितीपर्यंत जाते आपल्याला?
याची स्टार्टिंग रेंज साडेसहाशे पासून आहे. हो, डेलिकेटमध्ये येणार साडेसहाशे पासून स्टार्टिंग.
साडेसहाशेपासून आहे. ओके, साडेसहाशेपासून स्टार्टिंग. आणि हे सर्व ब्रायडल आहेत ना?
कुंदनमध्येच आहेत हे पण.
कुंदनमध्येच.
हे सर्व ब्रायडल सेट्स आहेत डायमंडमध्ये. हे सत्तावीसशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा, जी स्टार्टिंग सत्तावीसशे पासून आहे. वाव, मस्त. आणि हे अमेरिकन डायमंडमध्ये येतात की कसं काय?
हो, अमेरिकन डायमंडमध्ये.
ऑक्साईडमध्ये?
जसे आपण तिकडे डायमंडमध्ये सेट्स बघितले ना, तसेच सेम आहेत.
अच्छा, ओके.
फक्त हे ब्रायडल सेट्स आहेत, म्हणजे ज्यांना लेहंगावरती वगैरे घालायचे.
अच्छा, लेहंग्यावर वगैरे घालू शकाल. खूप छान आहेत, मस्त. घागरा वगैरे ह्याच्यावर पण छान वाटणार, मस्तच.
कॉपरमध्ये बँगल्स आहेत, सिक्स पीस पण सेट आहे, दोन पीस पण सेट आहे. हे चारशे पासून स्टार्टिंग रेंज आहे.
अच्छा, चारशेपासून स्टार्टिंग आहे.
हो, कॉपरमध्ये येतात हे.
वाव. आणि हे तोडे कसे आहेत? वाव, मस्त आहे एकदम.
ते चारशेला.
चारशेला तोडे आहेत. वाव, खूप सुपर आहे एकदम. ट्रेडिशनलवर खूप छान दिसेल एकदम, नऊवारी वगैरे. आणि हे मोत्यांची सेट आहेत हे.
हे सिक्स बँगल्सचा सेट आहे, हा तीनशेला आहे.
वाव, खूप आहे, भारीच आहे. तीनशेला आहे. खूप सुंदर, मस्तच. आणि हे हे जे कॉपरमध्ये आहेत काय?
हो, थोडं रजवाडी पॉलिशमध्ये येतात, मॅट फिनिशमध्ये.
अच्छा, रजवाडी पॉलिश. खूप छान आहे. असं एक सिंगल असं घालायला बरं आहे.
हे पण तीनशेला आहेत, चार पीस.
अच्छा, तीनशेला चार पीस. खूप मस्त आहे एकदम. याची कमीत कमी किती प्राईस बोललात ताई तुम्ही?
तीनशे.
तीनशे. तीनशेपासून पुढे.
हो.